नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत महात्मा गांधीजी यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. राष्ट्रपिता तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. राष्ट्रपिता तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. सत्य व अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्य भावना, जागवली स्वातंत्र्य भावना. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना महात्मा गांधी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दोन ऑक्टोबर हा दिवस आपण महात्मा गांधी जयंती म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणूनही साजरा केला जातो. महात्मा गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई आणि वडिलांचे नाव करमचंद गांधी होते. मोहनदास करमचंद गांधी हे त्यांचे पूर्ण नाव होते. महात्मा गांधीजींना आपण राष्ट्रपिता आणि बापू असेही म्हणतो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे योगदान मोलाचे आहे. त्यांनी असहकार आंदोलन, सत्याग्रह, स्वदेशी वस्तूचा वापर या माध्यमातून देशाला एकत्र आणले. महात्मा गांधीजींनी जगाला सत्य, अहिंसा आणि शांततेचा मार्ग दाखवला. त्यांनी साधी राहणी व उच्च विचारसरणीचा अवलंब केला. त्यांनी हिंसा न करताही मोठे बदल घडवता येतात हे आपल्याला शिकवले. त्यांचे विचार आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. महात्मा गांधीजींना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषण व निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.